गोवा काँग्रेसचे नेते आमरनाथ पणजिकर यांनी राज्य सरकारवर तीव्र टीका केली आहे, कारण सरकारने जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आवश्यक असलेली समाज प्रमाणपत्राची अट रद्द केली आहे. मुख्यमंत्र्यांनी यापूर्वी विधानसभा अधिवेशनात ही अट कायम ठेवण्याचे आश्वासन दिले होते, असे पणजिकर यांनी नमूद केले. त्यांनी इशारा दिला की या निर्णयामुळे जातीच्या खोट्या दाव्यांना वाव मिळू शकतो आणि त्यामुळे तात्काळ ही अधिसूचना रद्द करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
आनी एक सांगूंक सोदता की सरकारान फाटल्या दिसांनी एक नोटिफिकेशन काडला, तेंच्यांनी अनावन्स केला की आयज जर तुका समाजाची सर्टिफिकेट, गव्हर्मेंट सर्टिफिकेट जाय जाल्यार समाज बांधवाची, समाजाची सर्टिफिकेटीची गरज ना, जे चुकीचें आसा. अशें जावपाक जायना. हो खंयच्या समाजाचो हो कोण थारायतलो? तो तो तलाठी थारयतलो? कोण थारयतलो? कोण कोणाक कळटलें खंयचो कोणाच्या समाजाचो? सो एकंदरीत हे जे सर्टिफिकेटी, गव्हर्मेंट सर्टिफिकेट समाजाच्यो दिवपाच्यो आसा, समाजाक बायपास करून, फक्त भंडारी समाज न्हू, इतर अठरा एकोणीस जाती आसा तांकां सगळ्यांक बायपास करून जो सरकारान निर्णय घेतला तो फाटीं घेवचो अशी आमची मागणी आसा. कित्याक फाटीं घेयना जाल्यार कोणूय भंडारी जातलो, कोणूय खारवी जातलो, कोणूय च्यारी जातलो, कोणूय आनीक खंयचे जाती जमातीचो जातलो. सो एक कोण सरकारी अधिकारी थारयतले? हो सरकारी अधिकारी ना. जे गांवान आमचे आमचे जाणटेले आसा, जे जाणकार आसा, तांकां खबर आसा कोण खंयचे जातीचो, तेच थारोवंक शकता. आनी तेच्या खातीर समाजाची सर्टिफिकेट दिवप हें गरजेची. समाजूच समाजाची सर्टिफिकेट दितलो. ती मागीर तुमी सरकारी दरबारात जे तुमचो प्रोसेस आसा तो प्रोसेस करा, पूण तुमी हो प्रोसेसाक तुमी शॉर्टकट मारून, समाजाक निग्लेक्ट करून, समाजाचेर अन्याय करून तुमी जो हो निर्णय घेतला हो निर्णय तुमी बेगीतल्या बेगीत फाटीं घेवचो, नाजाल्यार तुमकां ह्या जे इतर भंडारी समाजा बरोबर जे इतर समाज आसा तेंच्या रोशाक, तेंच्या रागाक तुमकां सामोरे वयचें पडटलें.